तर गाडी रेडी आहे आता आमची. ही गाडी आणि गाडीसोबत ड्रायव्हर पण बसलेले आहेत. आणि जाणारे गँग म्हणजे ही एक भाऊ आणि बरं का मित्रांनो, ड्रायव्हर काका बसले गाडीमध्ये आणि सगळे आम्हाला बाय करतात. चला बाय, हॅपी जर्नी. चला तर गाईज let's go.
तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो स्वरूपा.
आता आम्ही आलेलो आहे कसारा घाटामध्ये आणि कसारा घाटाचे कॉर्नर. आज आम्ही एक 8, 8:30च्या सुमारास कसारामध्ये म्हणून एवढी गर्दी दिसते आणि प्रयागराजमुळे कसारा घाटामध्ये कंटिन्यू वर्दळ चालू आहे, पण इतर वेळी तर इथं काहीच वर्दळ नसते. हा कसारा घाट.
आणि आता आम्ही आलो आहे समृद्धी महामार्गावर एक 100 किलोमीटर क्रॉस करून मुंबई वायाने. तर त्या साईडने गाड्या येत आहेत, पण मला तर असं वाटत नाही की ट्रॅफिक आहे म्हणून. एवढं काहीच ट्रॅफिक नाही आहे, एकदम रिलॅक्स आहे, फ्रीली रोड आहे. एखादी क्वचित गाडी दिसेल आणि गाड्या म्हणजे फक्त ट्रक वगैरे दिसतात. आणि हे आमची गाडी. लागलं होतं जेवणाचं, तर मामा बघा तर भाताच्याकडे आशेने बघतात की भात कधी येईन, भात कधी येईन, दाल तडकापर्यंत. पण त्यांना हे समजलं नाही की हसून काय दाल तडका येणार नाही त्यांचा. तर जरा आम्ही शेकोटी करतो, सिनेमॅटिक व्ह्यू. दिनेश भाईचा कोंबडा झालाय आता, मस्त खुर्ची घेऊन बसतो जरा.
तुझा नाही झाला का कोंबडा? माझा झालं तर.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आम्ही जवळपास नागपूरच्या जवळजवळ पोचलेलो आहे. आता सकाळ झाली आहे, पूर्ण रात्रभर प्रवास करतोय आणि जशी पाहिजे तशी गर्दी तर मला नाही वाटत, ट्रॅफिक वगैरे जास्त नाही आहे. येऊ शकता बिंदास, काही प्रॉब्लेम नाही यायला, काही गर्दी नाही. फक्त थंडी जास्त आहे एवढं मात्र डोक्यात एक गोष्ट घ्यायची की थंडी जास्त आहे. स्वेटर वगैरे जर्किन वगैरे घेऊन या. आता नागपूर आमच्यापासून एक मिनिमम 60 किलोमीटर आहे, एक तासाभरात आम्ही नागपूरला पोहोचून आता इथून. तर हा हायवेचा व्ह्यू पूर्ण मागचा.
आता इथून नागपूर आमच्यापासून एक 40 किलोमीटर आहे, 43 किलोमीटर. एक काका आमचे फुल नाईट ड्रायव्हिंग करतात. मुंबईपासून पूर्ण समृद्धी महामार्ग त्यांनीच ड्राईव्ह केलेला आहे. आणि आता मॉर्निंग पण झालेली आहे थोडी थोडी. आणि स्पेशल सांगायचे म्हणजे आमच्या फॅमिलीवाल्यांना वाटत असेल की आम्ही त्यांना नेलं नाही कोणाला, तर हे बघू शकता तुम्ही मागं आमची हालत काय झाली आहे. येस मटेरियल इथं, हा एक मागं झोपला आहे, इथं झोपला आहे आणि मी इथं बसलोय. अजून एका छोट्या बाळाला पण जागा नाही, अशी फुल झालेली आहे आमची गाडी. आणि आलोय आता आम्ही MPच्या बॉर्डरला, महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या सेंट्रल लाईनमध्ये आहे. इथून हे ट्रक वगैरे जातात सगळे. इथं आम्ही गाडी पार्क केली आहे. थोडासा आता नाश्ता वगैरे बनवणार आहे आम्ही. इथं नाश्त्याची थोडीशी सोय लावलेली आहे. आता काका त्यांच्या पद्धतीने नाश्ता बनवणार आहेत, तो आपण तुम्हाला दाखवू सिनेमॅटिक पद्धतीने. <laughs> आणि हा तयार झाला आमचा सकाळचा नाश्ता. काका खात्यात आमचा नाश्ता मॉर्निंग. हे सगळी तयारी केली ते. कमांडर गाडी भाई. आता जस्ट मित्रांनो गाडीत बसलोय. MP border cross करून पेंच टायगर रिझर्व मध्ये आता आम्ही. आता हे मागं बघताय पेंच टायगर रिझर्व आणि माझ्या शेजारी हा आपला मेवणा, मेवणे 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 टेवणे नेवणे.
मागे दोन साडू आणि पुढे दोन साडू आहे.
हा, आणि महत्वाची सांगायची गोष्ट म्हणजे हे आम्ही दोन साडू आणि हे पुढे बसलेले हे दोन दोघं साडू, हे माझे सासरे, हे माझे काका.
शेवटला आमचा पोरगा बसला आहे.
पण ते साडू साडू, आम्ही साडू साडू.
मागे हे लाडू.
पेंच टायगर रिझर्व आणि हे जंगल.
हे बघा मित्रांनो, खूप वेळ थांबल्यानंतर आणि भरपूर प्रवास झाल्यानंतर आम्हाला फायनली रिवाच्या जवळ एक CNG pump भेटला आणि तो चालू आहे पंप. तर पहिला आम्ही CNG fill up करून घेतो त्यामध्ये. ही आपली गाडी. आणि मित्रांनो, अर्ध्या वाटेवर आल्यानंतर सीन झाला की आमच्या गाडीचं आहे ना चाकच पंक्चर झालं. हे बघा, तर आता आलोय आम्ही एका ठिकाणी पंक्चर काढायला. पंक्चर काढायला आलो एका ठिकाणी. तर हे चाचा पंक्चर काढायला सांगितलं त्यांना. आणि हे बघा, पुष्पा 2ची शूटिंग. हा लागलाय आम्हाला मध्य प्रदेशमधला सगळा 17 किलोमीटर. आणि त्या रीलमध्ये वगैरे दाखवलं जातं ट्रॅफिक आहे, खूप ट्रॅफिक आहे. तर काहीच ट्रॅफिक नाही आहे, एकदम फ्री आणि ब्लँक रोड आहे, म्हणजे नथिंग, कसलीच कसलीच गर्दी नाही आहे. तर यशस्वी असं प्रयागराजमध्ये पोहोचलोय आता. लाइटिंग वगैरे एक नंबर केलेली आहे. आता थोड्याच वेळाने आम्ही एंटर करणार आहे ते नैनी ब्रिज, म्हणजे ज्या रील्समध्ये दाखवतात ना सगळ्यात मोठा ब्रिज, त्या ब्रिजवरून आम्ही एंटर करणार आहे. आत्ता आम्ही पोहोचलोय प्रयागराजमध्ये आणि तुम्ही हे आपले नरेंद्र दादा मोदी, mahakumbh prayagraj. आणि तुम्ही भरपूर असं रील्समध्ये बघितलं हा ब्रिज फुल जाम होता, पॅक आहे. आता तुम्हाला तो रिअलमध्ये ब्रिज दाखवतो की आज कसा आहे तो ब्रिज. हे बघा, खाली पार्किंग आहे पलीकडं आणि ट्रॅफिक बघा, काहीच ट्रॅफिक नाही. ब्रिज भरपूर व्हायरल झाला ट्रॅफिकमुळं, तर आज बघताय तुम्ही काहीच ट्रॅफिक नाही याच्यावर. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता प्रयागराजमध्ये. ते म्हणायला झालं तर प्रयागराजमध्ये रोडवर गर्दी नाही आहे, पण लोक ऑलरेडी येऊन थांबलेले आहेत ना, तर पार्किंग सगळे फुल झालेले आहेत. आणि आम्हाला नशिबाने फ्रंटलाच रोडच्या शेजारीच एक पार्किंग भेटलेलं आहे, एकदम बेस्ट असं. तर आम्ही तिथं आमची गाडी पार्क केलेली आहे.
आता आहे ना मित्रांनो, आम्ही चाललोय आंघोळ वगैरे करायला संगममध्ये. आता मस्त डुबकी वगैरे मारायची. ते बघा मेला वगैरे लागलेला आहे एक नंबर. काय पण म्हणा भाई, प्रयागराज फिलिंग वेगळीच आहे. नशिबात ज्याच्या ना तोच येणार संगमाला. आणि आमच्या नशिबात होतं, आम्ही पोचलोय संगमला. तुमच्या नशिबात आहे तर या, गर्दी नाहीये. उद्या एक दिवस गर्दी राहील, मोदी येणार आहे म्हणून, नंतर गर्दी नाही राहणार. हे बघा काका, प्लॅन काहीच नव्हता, ठरलं पण नव्हतं, पण काका इथं आहे. हा दिनेश आणि हा याचा काय ध्यानीमनी पण नाही, पण तो पोचला इथं. <laughs> तुम्ही ध्यानीमनी प्लॅनिंग ठरवून ज्याच्या नशिबात आहे त्याला जे नाही वगैरे जागा आहे ना मित्रांनो, एकदम व्यवस्थित आहे इकडं, काय विषय नाही.
हा हा
हा बाथरूम वगैरे पण आहे तिथं, टॉयलेटची वगैरे सगळे सगळे व्यवस्था आहे.
चलो चलो चलो, लाईन पुरा.
आणि इथे ना एक खरं सांगायचं, मागं जी दंगल झाली, दंगल म्हणजे दंगल नाही, ती चेंगराचेंगरी झाली. त्याच्यानंतर ITBP ही फोर्स इथं बोलवण्यात आली आता, इंडो तिब्बेतन बॉर्डर पोलीस, ते आता इथं ड्युटीवर आहेत सध्या. बाथरूम वगैरे इकडं पुरुषांसाठी टॉयलेट्स. हा, आणि आम्हाला सांगितलं बरोबर नाही, हात चढ आहे, या चढाने आम्ही जाणार आहे संगमला. गोमातेचं दर्शन घेतोय आता. मित्रांनो संगमवरची गर्दी, आता इथून संगम मिनिमम एक 3-3.5 किलोमीटर आहे आणि चालत जायचं झालं तर वेळ लागतो प्रॉपर. एक गुगल मॅपला दाखवतोय 47 मिनिट, पण आम्ही त्याला 30 मिनिटामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर आपण डायरेक्ट संगम आणि संगमच्या आधी जर काही इंटरेस्टिंग वाटलंच आपल्याला तर आपण ते शूट करू. एक मिनिट. आता हे सेक्टर 1 आहे आणि सेक्टर 1 वरून आम्ही चाललोय. स्ट्रेट गेल्यानंतर एक राईट मारला आणि स्ट्रेट गेलं की मेन संगम. संगमपासून थोडं दुरीवर आल्यानंतर नाही ना हे पुढं आपल्याला हे असं भेटलं संगम टेंट कॉलनी. हे बघू शकता आपण बाबांचे फोटो. असं वाटतं की बाबा लोक इथंच आतमध्ये विश्राम करत असतील. झाडाला काय मस्त डेकोरेट केले ना ते. हे बघा इथं झोपलेले सगळे, दुकानं वगैरे सकाळी सकाळी. भाई सोते नहीं हो, सोते नहीं हो क्या?
नहीं, सोने की क्या जरूरत है, सो गया वो खो गया.
हे अच्छे बात बोला, अच्छे बात बोला. कसलं भारी म्हणणं आहे दादाचं. त्यानंतर एक पोलीस चेकपोस्ट आहे, तिथं अडवलं नाही जाते का काय माहिती, पण चांगला बंदोबस्त आहे पूर्णपणे, एकदम मस्त असा व्यवस्थापन आहे. अरे यार, पण एंट्री बंद आहे इकडून, संगमला कसं जायचं?
आता आम्ही चाललो इथून संगमच्या साईडला. ते आम्ही 5 जण पूर्ण आपण संगम कव्हर करणार आहे तिथून. आणि काही नाही, एकदम सिम्पल आहे. तुम्हाला जर आत्ता यायचं असेल तर एकदम चांगलं टाईम आहे आता तुम्हाला महाकुंभला येण्यासाठी, कारण गर्दी वगैरे काही नाही आता आणि एकदम फ्री रस्ता पण बघू शकता तुम्ही, काहीच गर्दी नाही आहे. गर्दी म्हणजे एकदम झिरो लेवलची गर्दी आहे. पाप है मांस खाना पाप है, शराब पीना पाप है. मथुरा के परम सत्य बाबा गुरुदेव जी. चांगलं चांगलं म्हणणं आहे. आणि मी पण ठरवले आता नॉनव्हेज सोडायचं. आम्ही संगमकडे चाललोय. संगम इथून आम्हाला लागतोय 1.2 किलोमीटर आणि बडे हनुमानचे मंदिर 0.3 म्हणजे 300 मीटर. तर आमचं असं ठरलेलं आहे पहिल्यापासून की संगममध्ये आपली डुबकी झाल्यानंतर बडे हनुमानचे मंदिरला दर्शन घ्यायचं. हे कुठलं जगदीश भगवानाचं मंदिर आहे इथं. आणि हा मित्रांनो तो खाली लागला तो संगम घाट सरळ आहे. मित्रांनो असं मस्त धुकं पडलेलं आहे आता आणि त्या धुक्यामध्ये चाललो आहे. इथं माळा वगैरे आहेत. थोड्या वेळाने आपण दर्शन घेऊन आल्यानंतर आपण बघू इथं माळ वगैरे. पण आम्हाला पाण्याचं कॅन घ्यायचं आहे. पाण्याचं कॅन आम्हाला कुठंच नाही भेटलं आहे. आणि उद्या PM Modi येणार आहेत वाटतं इथं महाकुंभ स्नानाला. उत्तर प्रदेश अग्निशामन दल फुल अलर्ट आहे सिस्टीम इथं. क्या कोहरा मचाए यार, पुरा धुवा धुवा. हे सगळे बाबांची कुटी आहे बरं का इथं. या साईडला आहे, आतल्या पलीकडच्या साईडला आहे कालूराम मिश्रा. आता ही संगम घाटावून येणारी गर्दी आहे सगळी. आम्ही बराच वेळ झाला आम्ही कॅन शोधतोय, आम्हाला काय कॅन भेटाय नाही इथं. घरी संगमचं पाणी न्यायला. हे बघा, ते आपण रीलमध्ये बऱ्याचदा बघतो की खोया पाया केंद्र, ते हे खोया पाया केंद्र इथं लॉस्ट फाउंड सेंटर. प्रयागराजला आल्यानंतर तुम्हाला चार्जरची सोय बरं का, चार्जर पॉईंट दिलेला आहे तिथं सगळ्यांना. ते आपला दिनेश, ज्याच्याकडं मी DSLR दिला हँडलिंगला, तो त्यातनं काही फुटेज घेतोय आणि मी मोबाईलमधून काही फुटेज घेतोय.
आणि आता ही खरी तुम्ही भीड बघू शकता. हा ते बघा तिथं मेन जे आपण व्हिडिओमध्ये बघतो ना, संगमद्वार संगमद्वार, ते संगमद्वार, तिथून आपण एंट्री करणार आहे आतमध्ये. ए भाई, ये कितने का है कैन? और ये छोटा? हाँ क्या यार, ये छोटा 40 रुपए का. कितने लीटर का है ये? और ये 60 का है भाई. ये 60, ये 60.
चादर देंगे, चादर जरूरी है। खादी की सूती चादर गर्मी में ओढ़ो और सर्दी में गद्दे बना लो. खादी की सूती.
सही है, सही है. आता आलोय माहिती आहे संगमद्वारला, मेन संगमद्वार. आता आम्ही आलोय ते संगमद्वारला. हे आपलं संगमद्वार. संगमद्वारमधून आम्ही चाललोय एंट्री करून पुढं मेन संगमला, त्रिवेणी संगम आंघोळ करायला. देखिए फुल गर्दी आहे. हा गर्दी रोडला नाहीये, पण आतमध्ये आल्यावर तुम्हाला गर्दी जाणवलच आपोआप. मित्रांनो तो समोर दिसतोय तो संगम घाट, आपला संगम घाट. तिथं जायचं आता आपल्याला स्नानासाठी. नाही नाही, पलीकडे नाही जाऊन द्यायचं. अरे व्हाईट व्हाईट गंगा घाटमध्ये डुबकी लावताना
जोडली तो काय रे?
हा, हर हर गंगे.
मामा किंवा मामान पाणी थोडं थंड.
मित्रांनो, झालेले आता आमची आंघोळ वगैरे. भयंकर तुफान अशी गर्दी झाली आता. म्हणजे सकाळी काही गर्दी नव्हती एवढी सकाळी, म्हणजे आता टाईम पण बघा, पण आता चांगलीच गर्दी झालेली आहे. हे आम्ही सगळे आमचे गँग, हा आम्ही. ओके. बम बम भोले. तर मित्रांनो, झाले आता आमचं महाकुंभ दर्शन आणि आत्ता आम्ही हा पार्ट इथंच एंड करतोय आणि सेकंड पार्ट आम्ही चालू करतोय, तो अयोध्येला चाललो आहे आता इथून. मग तो पुढचा पार्ट तुम्हाला येईल लवकरच, अयोध्या.